उद्यापासून आम्ही घरोघरी वाटण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच ज्यांना कुणाला किट वगैरे एक्स्ट्रा लागणार असतील त्यांनी कुंदनभाऊ गायकवाड यांच्याशी संपर्क साधावा आणि तसेच इथं आमच्या शाळेवर येऊन संपर्क करावा. जय श्रीराम.
हिंदू धर्मामध्ये आपल्या अनेक सण उत्सव साजरे करतात, त्यामध्ये मकर संक्रांत हा देखील सण आपण साजरा करतो. सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू असणारा हा कार्यक्रम आज आपण आपल्या शाळेत करत आहोत. खास आपल्या पालकांसाठी. मकर संक्रांत म्हणजे काय? मकर म म्हणजे मधुर सदैव वाणी असावी, क म्हणजे कटुता स्नेहात कधीही न यावी, र म्हणजे रसगंधाची उधळण व्हावी, स म्हणजे संस्काराची मांदियाळी असावी, क क्रा म्हणजे क्रांती विचारांची मने ठसावी, ती म्हणजे तीनही लोकी स्थिरती व्हावी. म्हणजे प्रत्येक शब्दाचा जसा अर्थ आपण काढतो तसा निघतो. आपल्या या सण समारंभाचे देखील काही विशेष महत्व असतं. आज मकर संक्रांत म्हणजे विशेष असं आपल्या शाळेमध्ये दादांच्या सौभाग्यवती आणि आपल्या शाळेच्या संस्थापिका मॅडम यांनी हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आयोजित केलाय त्या निमित्ताने आज आपण सगळे एकत्र आलो आहोत. याचं सर्व श्रेय आपले भागाचे नगरसेवक लाडके सर्वांचे मान्य श्री कुंदन भाऊ गायकवाड यांना जातं. सगळ्यांनी एकदा आलेल्या प्रमुख पाहुण्यांसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी एकदा.
हा का?
आपले भागाचे.